नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं the Ajit show आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, इथे मिळेल तुम्हाला शेतीचं ज्ञान, हसण्याची मजा आणि बरंच काही. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, गावाकडचं खरं बोलणं. तर मित्रांनो, माझ्या मागं पाठीमागं तुम्ही बघत असाल, या ठिकाणी सीताफळाची बाग अक्षरशः यांनी उपटून टाकून तोडण्यात आलेली आहे. आपल्यासोबत ते शेतकरी आहेत, प्रथम त्यांची ओळख करून घेऊया आणि त्यांना विचारतो बाबा काय नेमकं प्रॉब्लेम आहे, तुम्ही सीताफळ तोडलेलं. नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा संपूर्ण.
अण्णा काका रणदिवे, राहणार मेडशिंगा, तालुका जिल्हा धाराशिव.
तर तुम्ही आज सीताफळाची बाग आहे, हे बाग लावली किती वर्षाला लावून?
हिला 7 वर्ष झालेला बागा लावून. ह्याच्यातलं फक्त मला 1 लाख रुपये उत्पादन मिळालं आहे 7 वर्षात.
7 वर्षामध्ये.
हा.
तर लागवड करण्या अगोदर म्हणजे तुम्ही कुणाचं बघून लावली होती का कशाबद्दल लावली होती, कशी लावली?
नाही नाही, अशी आपण बाग उत्पन्नासाठीच लावलेली होती. आपण बार्शीवरून रोप आणली होती कसपटेकडून, त्यांच्याकडून रोप आणून आपण बाग लावलेली होती. हे जे एकही रुपया न मिळाल्यामुळं एवढेली मोठी झाडं 7 वर्षाची बाग उपडून काढून मी आता कटिंग करून टाकलेली आहे.
तुम्ही आता सांगितलं की 7 वर्ष लागवड केली होती, पण काय कारण आहे की तुम्ही बाबा बाग उपटून टाकली, त्याला फळधारण झाली नाही का काय विषय?
फळधारणा बी झाली, व्यापारी जगू देण्यात शेतकऱ्याला आणि दुसरं गोष्ट सरकार जगू देण्यात झाले.
हा.
त्याच्यामुळं हे उपडून टाकून आज माझं तर प्लॅनिंग आहे ह्याच्यात गांजाच लावायचं नियोजन आहे. पण हे आपल्याला गांजासाठी परवाना मिळाला नाही, त्याच्यामुळं आपण गांजा लावू शकत नाही.
बरोबर आहे तुमचं. मग शेतकऱ्यावर एकदम बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे.
हा, बिकट परिस्थिती निर्माण झाली.
तुम्ही लागवड करण्या अगोदर कुठं व्हिडिओ बघितले होते का काय झालं नेमकं सुरुवात?
नाही नाही, आपण डायरेक्ट स्पॉटला जाऊन प्रत्येक बागा बघून आल्यामुळं आपण बागाची लागवड केलेली होती.
आपण तुम्ही सुरुवातीला आपण ज्यावेळेस फळबाग लागवड करत होतो त्यावेळेस कुठला दृष्टिकोन ठेवला होता का तुम्हाला उत्पादन मिळेल, मार्केटचा अंदाज घेतला होता का त्यावेळेस?
उत्पादन नाही नाही, मार्केटचा अंदाज घेतला होता त्यावेळेस बागाचं बरेचपैकी पैसे होत होते, त्याच्यामुळं आपण लागवड केलेली होती.
हा हा.
पण आता सध्या त्याचं काहीच म्हणजे मार्केटला पण माल राहीना झाला, म्हणजे जाईनाच झाला, म्हणजे माल गेला तरी बी त्याचे 2 रुपये सुद्धा येईना झाले आपणाला.
का आता जी तुम्ही म्हणला की बाबा लागवड केली होती, त्याला फळधारणा झाली होती, पण पुढे अशी काय कारण आली तुम्हाला त्यातून किती नुकसान झालं असेल, कशामुळे नेमकं तुम्ही आतापर्यंत बाग तोडण्याचा प्रयत्न केला किंवा तोडले असेल आता?
माल जरी आपण मार्केटला नेला तरी 5 रुपयानं जर सीताफळ गेलं आपलं 5 रुपयानं, तर 100-150 कॅरेटचं पैसे किती व्हायलेत तुम्ही विचार करा.
हा.
100 कॅरेटचे समजा 15,000 रुपये झाले तर आपले एक दिवस ती माल टोटल कटिंग करून कॅरेट भरायला लागते.
हा.
3 ते 4 हजार रुपये आपल्याला एक्सपोर्ट द्यावाच लागते का वाहनवाल्याचा. ते तर आडत आली, हमाली आली, 15,000 रुपये तर आपल्याला शिल्लक काय राहिले, एक 4 ते 5 हजार रुपये शिल्लक राहिले.
बरोबर आहे.
5,000 रुपये एक एकरमध्ये 5,000 रुपये उत्पादन परवडतंय का?
नाही ना परवडत. तुम्ही 7 वर्षापूर्वी बाग लागवड केली होती, पण त्यावेळेस मार्केटमध्ये बाजारभाव असतील, पण आता बाजारभाव कमी झाले, तर याचं तुम्हाला कारण काय वाटतंय बाबा, कशामुळे बाजार कमी झाले असतील, काय झालं असेल?
बाजारभाव म्हणजे कसा कमी झाला, या 2 वर्षात अतिवृष्टी होईल.
हा.
अतिवृष्टी झाल्यामुळं ही जी माल आहे आपला ती मार्केटमध्ये गेला, समजा कच्चा माल आपण पाठविला तर समोरचे व्यापारी जे आहेत का, ती 2 वर्ष झालं की खरेदीच करीना झाले माल. त्याच्यामुळे ती काय व्हायला, अतिवृष्टी झाल्यामुळं माल किडायला, आतमध्ये आळ्या निघायले आणि ग्रामीण भागात कोण विकत घेऊन खातच नाही.
नाही ना, बरोबर आहे.
हा, मग तीही मार्केटला कुठल्या तरी नेला तरच त्याचे 4 पैसे होणार राहते. ग्रामीण भागात तर कोणी विकत घेऊन खाऊ शकत नाही.
खाऊ शकत नाही. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
माझं असंच म्हणणं आहे, शेतकऱ्यांनी आता सध्या काही न करता फक्त आपल्यासाठी स्वतःसाठी जेवढं लागतंय तेवढंच उत्पादन घ्यावं आणि व्यापाऱ्याची कशी जिरवायची ही शेतकऱ्याच्या पण हातात आहे. पण ते एका शेतकऱ्यानं करून जमत नाही, हे सर्व शेतकऱ्यांनी मिळून ही निर्णय घ्यावा लागतोय. तेव्हा काहीतरी आपला शेतीच्या मालाला उत्पादन भेटल आणि शेतीच्या मालाला व्यापारी भाव देतील, नाहीतर काय खरं नाही. इथून पुढचं आयुष्य शेतकऱ्याचं मातीतच जाणार आहे.
बरोबर आहे. बाग लागवड करताना या 7 वर्षामध्ये तुम्हाला खर्च किती झाला असेल लागवडीपासून झाला तर?
आत्ता लागवडीपासून म्हणलं तर आपल्याला नाही म्हणलं तर 3 लाख रुपये तर गेले. म्हणजे टोटल शेणखत आला ह्याला, रोप लागवड, ड्रीप, पाणी, आपली मजुरी, ह्याच्यात मशागत वर्षाला हे मशागत करावं लागती, छटणी करावं लागती.
मजुरी
नाही म्हणलं तर 4 लाख रुपये तरी आजपर्यंत गेले ह्याचे.
आणि
म्हणजे 4 लाख रुपये गेले.
हा,
घरचे तर 5 माणसं झटलेली, त्याची तर मजुरी लावलेलीच नाही आपण.
म्हणजे
फवारणी आली.
फवारणी आली
म्हणजे 4 लाख रुपये खर्च करून 7 वर्षामध्ये तुम्हाला कुठलाही फायदा झालेला नाही.
नाही नाही.
आणि आज तोडण्यासाठी देखील तुम्हाला खर्च करावा लागत आहे.
आज तोडण्यासाठी ह्याला 20 ते 22 हजार रुपये गेलेत.
हा
JCBचे 10,000 रुपये. आणि आता आम्ही 5 जणाचे दररोजचे 500 रुपये हजेरीने जरी म्हणलं तर 5 दिवस झाले.
बरोबर आहे ना.
हा, आणि पेट्रोल, त्या करवताचं पेट्रोल,
त्याचे 10,000.
हा, बरोबर आहे.
त्याला दिवसाला 5 लिटर पेट्रोल आणि ऑइल लागते, त्याचा खर्च अलग.
तर आता जी आपण तोडणी केली आहे त्याबद्दल तुम्ही शेतकऱ्याला काय सांगताल की बाबा आता मी काय म्हणतोय की बरेच तरुण म्हणजे लग्न होत नाही त्या कारणाने तरुण काय करायले, व्हिडिओ बघायलेत, कुठेतरी व्हिडिओ बघायचा, कोणतर सांगणार बाबा एखाद्याला 10 लाख नफा झाला, 10 लाख फायदा झाला.
हे व्हिडिओचं युट्यूबचं जी आहे, जी बाबा 10 लाखाचं सीताफळ झालं, 15 लाखाचं सीताफळ झालं, ही सगळे फेक बातम्या आहेत.
हा हा
त्याच्यामुळं मी स्वतः शेतकरी आहे, मी सांगतो की तरुण जी पिढी आहे त्यांना ही असलं काही फळबागा करू नका तुम्ही.
तुम्ही काय सजेशन द्यायचं सांगताल तरुण शेतकऱ्यांना?
काय नाही, सीताफळ तरी करू नका कमीत कमी.
पाहिलं शेतकरी मित्रांनो, सीताफळाला त्रासलेले शेतकरी आहेत आपल्याकडे, तर सीताफळ तुम्ही शक्यतो लावूच नका. आणि जे व्हिडिओ बघून तुम्ही या ठिकाणी सीताफळ लावत असाल तर ते लावू नका. आपल्यासोबत ते शेतकरी आहेत, यांचं फार मोठं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आणि खास करून यावर शेतकऱ्यांनी या शेतकऱ्याला अनुदान दिलेलं नाही, म्हणजे शासनाने जाहीर तर केलेलं आहे पण ज्या कमी जाहीर केलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगता शासनाला?
हा, याच्याबद्दल कसं आहे आमचं म्हणणं की फळबागाचं जे आहे तुम्ही जे जाहीर केले त्या हिशोबाने तर द्या कमीत कमी.
म्हणजे यात काय झाले, फक्त सांगायचं की बाबा एवढं अनुदान आम्ही देणार आहोत आणि त्याच्यात एक 10% सुद्धा अनुदान आलेलं नाही आपल्यापर्यंत.
तर शेतकरी मित्रांनो, पाहिलं तर आपण असाच हा व्हिडिओ सगळ्यात शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, कारण जे शेतकरी तरुण शेतकरी असतील खास ते आता सीताफळ लावायला लागले तर त्यांना कळले पाहिजे की सत्य परिस्थिती काय आहे. बाबा अनुभव न घेता तुम्ही कुठल्याही प्रकारचं सीताफळ या ठिकाणी लावू नका, असं सरळ सरळ शेतकऱ्याचं म्हणणं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.